नमस्कार. ग्रीन रुद्राक्ष चॅरिटेबल ट्रस्टच्या या विशेष सादरीकरणात आपलं स्वागत आहे. आज आपण एका अशा अधिकाराबद्दल बोलणार आहोत जो सर्वोच्च न्यायालयाने आपल्याला दिला आहे. हा अधिकार आपल्याला पोलीस स्टेशनमध्ये एक प्रकारचं संरक्षण कवच देतो आणि हीच आहे आपली खरी शक्ती. चला, एका अगदी साध्या पण महत्वाच्या भावनेपासून सुरुवात करूया. पोलीस स्टेशनमध्ये जाण्याचा प्रसंग आल्यावर आपल्यापैकी अनेकांना मनात थोडी भीती किंवा एक प्रकारची अस्वस्थता जाणवतेच, नाही का? ही जी एकटेपणाची भावना आहे ना, की आपण एका मोठ्या आणि शक्तिशाली यंत्रणेसमोर एकटे उभे आहोत, ते अगदी खरी आहे. मनात कुठेतरी वाटतं की आपलं म्हणणं कोण ऐकून घेणार?
पण जरा विचार करा, जर तिथे 24 तास एक असा साक्षीदार असेल जो शांत आहे, निष्पक्षपाती आहे आणि प्रत्येक गोष्टीवर लक्ष ठेवून आहे तर? हो, सर्वोच्च न्यायालयाने आपल्याला हेच संरक्षण कवच दिलं आहे. चला तर मग या ऐतिहासिक निर्णयाबद्दल सविस्तर जाणून घेऊया.
हा निर्णय म्हणजे जणू काही एक अदृश्य साक्षीदार आहे. तो जनतेचा संरक्षक आहे, जो हे पक्कं करतो की सत्य नेहमीच रेकॉर्डवर राहील. न्यायालयाने अगदी स्पष्ट केलंय की ही फक्त एक सूचना नाहीये, तर आपल्या संविधानाच्या कलम 21 अंतर्गत जो आपल्याला जगण्याचा मूलभूत हक्क दिलाय, त्याचीच ही अंमलबजावणी आहे. सोप्या भाषेत सांगायचं तर हे आपल्या प्रत्येकाच्या सुरक्षिततेशी आणि सन्मानाशी जोडलेलं आहे.
आता यातली सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे न्यायालयाने या संरक्षण कवचाबद्दल म्हणजे CCTV कॅमेऱ्यांबद्दल अगदी स्पष्ट निर्देश दिले आहेत. चला पाहूया की हे कॅमेरे नेमके कुठे लावले पाहिजेत.
सर्वोच्च न्यायालयात यात कोणतीही पळवाट ठेवलेली नाही. पोलीस स्टेशनमध्ये आत बाहेर जाण्याचे सगळे रस्ते, मुख्य गेट, सगळे लॉकअप, कॉरिडॉर, लॉबी, अगदी प्रत्येक कोपरा या कॅमेऱ्यांच्या नजरेखाली असला पाहिजे असं स्पष्ट सांगितलं आहे. उद्देश एकच, पोलीस स्टेशनचा कोणताही भाग नजरेआड राहू नये. आणि हे कॅमेरे फक्त नावापुरते नसावेत. त्यांनी फक्त पाहिलंच नाही पाहिजे, तर ऐकलंही पाहिजे. इतकंच नाही, तर ते रात्रीच्या अंधारातही स्पष्टपणे रेकॉर्डिंग करू शकणारे हवेत.
न्यायालयाने अगदी स्पष्ट केलं आहे की सगळ्या CCTV प्रणालींमध्ये नाईट विजन असलंच पाहिजे आणि त्यामध्ये ऑडिओ आणि व्हिडिओ म्हणजे आवाज आणि चित्र दोन्ही रेकॉर्ड झालं पाहिजे.
तर रेकॉर्डिंग तर केलं जातं, पण त्याचा आपल्याला म्हणजे नागरिकांना कसा फायदा होतो? यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे की हा पुरावा किती काळ जपून ठेवला जातो.
सर्वोच्च न्यायालयाने इथेही एक स्पष्ट वेळ ठरवून दिली आहे. सगळं CCTV footage कमीत कमी 18 महिने, हो, तब्बल 1.5 वर्ष जपून ठेवणं बंधनकारक आहे.
आणि या सगळ्या डेटाची जबाबदारी कोणाची? तर ती असेल स्टेशन हाऊस ऑफिसर म्हणजे SHO यांची. कॅमेरे व्यवस्थित चालतायत की नाही, त्यांची देखभाल, रेकॉर्डिंगचा बॅकअप, हे सगळं पाहण्याची जबाबदारी त्यांच्यावर आहे.
चला, आता सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे वळूया. या सगळ्या माहितीमुळे प्रत्येक नागरिकाला खरी शक्ती कशी मिळते ते पाहूया. ही गोष्ट कायम लक्षात ठेवायला हवी की जर मानवाधिकारांचं उल्लंघन झालं तर त्या घटनेचं CCTV footage मिळवून ते तपासासाठी उपलब्ध करून घेण्याचा आपला कायदेशीर हक्क आहे.
अशा परिस्थितीत आपण थेट राज्य मानवाधिकार आयोग किंवा मानवाधिकार न्यायालयाकडे तक्रार करू शकतो. या संस्थांना अधिकार आहे की ते हे फुटेज ताबडतोब मागवून घेऊ शकतात, जेणेकरून महत्त्वाचा पुरावा सुरक्षित राहील.
न्यायालयाने हेही बंधनकारक केलं आहे की या अधिकारांबद्दल माहिती देणारे पोस्टर्स प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये ठळकपणे लावलेच पाहिजेत, जेणेकरून कुणीही आपल्या या शक्तीबद्दल अनभिज्ञ राहणार नाही.
ग्रीन रुद्राक्ष चॅरिटेबल ट्रस्टमध्ये आमचा ठाम विश्वास आहे की ज्ञान हीच खरी शक्ती आहे आणि एक जागरूक नागरिकच आपल्या लोकशाहीचा सर्वात मजबूत स्तंभ असतो. शेवटी एक महत्त्वाचा विचार. सर्वोच्च न्यायालयाने दिलेला हा अधिकार फक्त जाणून घेण्यापुरता नाही, तर तो लक्षात ठेवून इतरांपर्यंत पोहोचवणंही तितकंच महत्त्वाचं आहे. कारण जेव्हा प्रत्येक नागरिक आपल्या हक्कांसाठी जागरूक असतो, तेव्हाच खऱ्या अर्थाने सर्वांसाठी न्याय आणि पारदर्शकता सुनिश्चित होऊ शकते.
या सुंदर आत्मिक प्रवासात माझ्यासोबत केल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि हे ज्ञान आपल्यापर्यंत पोहोचवणाऱ्या ग्रीन रुद्राक्ष चॅरिटेबल ट्रस्टचे पुन्हा एकदा मनपूर्वक आभार. तुमचा दिवस शुभ असो.